सध्याचे मुख्यमंत्री असं म्हणतायत, स्वतः ते ज्या सरकारमध्ये होते शिंदे, उद्धव ठाकरे यांच्या, ते सरकार, मी व्यक्तिशः उद्धव ठाकरे म्हणत नाही, सरकार कारवाई करतं. त्यांनी काय सांगितलंय की फडणवीस, गिरीश महाजन, बरोबर ना, दरेकर, शेलार, लाड यांची नावं घेत का हे लोक अनटचेबल आहेत का कायद्याच्या दृष्टीनं? जर त्यांनी काही अपराध केले असतील, आर्थिक गुन्हे असतील, इतर काही अपराध असतील, ते त्यांना कायदा हात लावू शकत नाही का? हे कोण आहेत? हे कायद्याच्या वर आहेत का? या देशामध्ये प्रधानमंत्र्यांवर कारवाई झालेली आहे, राज्यपालांवर कारवाई झालेली आहे. विद्यमान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, हेमंत सोरेन यांना मोदी सरकारने अटक केली. अनेक मंत्री, आमदार, खासदारांना या महाराष्ट्रात आणि देशभरात अटक झाली. मग हे जे पंचक आहे, ज्यांचं नावं घेतली शिंदेंनी, त्यांच्यावर अपराध असतील आणि सरकार त्याची चौकशी करत असेल तर यांच्या अंगात त्याचा तिळपापड का व्हावा? त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर विरोधकांचे फोन टॅपिंगचा आरोप होता, अत्यंत गंभीर आरोप आहे. Indian Telegraph Act, Indian Evidence Act आणि इतर काही सेक्शन्स, त्यांनी विरोधकांचे फोन अत्यंत बेकायदेशीरपणे चोरून ऐकण्याचा प्रयत्न.